हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज भरपूर असा पाऊस चालू आहे आमच्याकडे आणि पावसाचं खूप असं वातावरण पण झालेलं आहे. तर आज मला बनवायचे आहे घरी जाऊन आपल्या घरामध्ये आलेल्या मशरूमची भाजी. तर चला बघूया कशा प्रकारे मशरूम बनवायचे आहे ते. तर हे आहेत आपल्या घरामध्ये लावलेले मशरूम. तर आपण आता त्यांना तोडूया. तर हे बघा, अशा प्रकारे त्यांना काढून घ्यायचं आहे. छानपैकी मशरूम मोठे मोठे असे मशरूम आलेले आहेत. तर आता आपण त्याला तोडून घेऊया. वरती अटकवलेले आहे बॅग. तर हे बघा, अशा प्रकारे दुसरं पण तोडलेलं आहे. अशा प्रकारे बरेच असे मशरूम आलेले होते. तर शेवटचं असं एक राहिलेलं आहे, ते पण काढून घेऊया. शेवटचं नाही, अजून त्या साईडला पण एक आहे. तर आता हे पण काढून घेऊया. आणि छोटे छोटे कोंब त्याला आलेले आहेत, अजून एक हप्त्यात परत येतील. तर हे तोडून घेतलेले आहेत आणि आता आपण याची कटिंग करून घेऊया व्यवस्थित. आणि कशा प्रकारे कापायचे आहेत ते पण मी आता दाखवणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे काढायचे आहेत. त्याचे नुसते फुलं फुलं अशी घ्यायचे आहे, खालचा देठ टाकून द्यायचा आहे आणि याला असे तुकडे तुकडे करून घ्यायचे असे मीडियम. ते शिजल्यानंतर खूप बारीक असे होतात. तर अशा प्रकारे निवडायचे आहेत. हे खूप म्हणजे खूप छान पण लागतात आणि हे औषधी आहेत मशरूम. तर त्यासाठी सर्वांनी खा. ते बघा, असे बारीक बारीक मी तुकडे करून घेतले आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व यांचे तुकडे करून घेणार आहे. तर हे आता मी सर्वपैकी बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत आणि आता स्वच्छ धुवून घेऊया. तर त्याच्यासाठी मी वापरलेला आहे सुवाना चिकन ग्रेव्ही मिक्स. यामध्ये खूप छान अशी भाजी बनते याची. तर आता आपण मसाला वाटीमध्ये घालून घेऊया आणि ते भिजेल इतकं पाणी घालणार आहोत आपण मसाल्यामध्ये. गणपतीचं सीझन चालू आहे, तर नॉनव्हेज बंद आहे, त्याच्यासाठी हे खूप छान ऑप्शन आहे माझ्यासाठी. तर आता पातेलं ठेवलेलं आहे आणि आता गॅस ऑन करूया. त्यानंतर त्यामध्ये घालूया तेल.
तेल तापल्यानंतर त्यामध्ये आता बारीक चिरलेले दोन काम कांदे आहेत, मोठे कांदे असे घेतले होते. त्यानंतर गॅस फास्ट करूया आणि कांदा छानपैकी परतून घेऊया. गुलाबी कलर येईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतणार आहे. ही भाजी खूप छान लागते. डॉक्टर पण मशरूम खाण्यासाठी सांगतात. तर मी घरातच उगवले आहेत मशरूम. तर अशा प्रकारे अर्धवट कांदा परतलेला आहे. तर ही भाजी बनते पण एकदम झटपट. तर आता आपण त्यामध्ये घालून घेऊया हळद अर्धा चमचा आणि आपल्या तिखटाप्रमाणे लाल तिखट. तर छानपैकी मसाला आपण तेलामध्ये परतून घेऊया. परतल्यानंतर त्यामध्ये आता धुतलेले मशरूम घालून घेऊया आणि गॅस फास्ट करून मशरूम पण कांद्यामध्ये छानपैकी परतून घेऊया. छानपैकी परतायचं आहे तेलामध्ये आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. जास्त मीठ नाही, सुहाना चिकन ग्रेव्ही मिक्समध्ये मीठ असतं ऑलरेडी, पण आपण थोडंसं घालूया आणि परत छानपैकी परतून घेऊया. मशरूमची साईज आता बारीक व्हायला लागलेली आहे, त्याचं पाणी सुटायला लागलेलं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित परतून घेऊया आपण. तर त्याला छानपैकी स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. आणि आता हे सुहाना चिकन ग्रेव्ही मिक्स मसाला आपण त्यामध्ये घालूया आणि छानपैकी परत एकदा परतूया. तर आता याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तर आत्ता आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटायला लागलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची चव बिघडत नाही.
तर आता थोडं दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं होतं, ते घालून घेतलेलं आहे. आणि छानपैकी मिक्स करून उकळी येऊ देऊया. तर आता आपल्या भाजीला छानपैकी उकळी यायला लागलेली आहे. परत आपण एकदा मिक्स करून देऊया भाजी. आणि त्यानंतर आता आपण त्यावरती ठेवणार आहोत झाकण, गॅस थोडा कमी करून. आणि आता दहा ते पंधरा मिनटं शिजू देणार आहोत. पाच मिनिटांनी झाकण चेक काढून चेक करून बघितलं, गॅस फास्ट केला आणि परत उकळी.